ज्या जरांगे फॅक्टरला गृहीत धरून राष्ट्रवादी काँग्रेस चालत होती तर ती मला वाटतं ती कुठेतरी भिस्त ढासळली. बीड जिल्ह्यातली निवडणूक ही तशी व्यक्तीभोवती झाली, ही आघाडी भोवती नाही झाली, ओबीसी भोवती नाही झाली, मराठ्या भोवती नाही झाली. ओबीसी पूर्ण इकडंच गेलं किंवा इकडंच नाही गेलं, मराठा इकडं, असं नाही झालं. म्हणून धनंजय मुंडेला जे एक लाख बेचाळीस हजाराचं मताधिक्य आहे ते तेवढं मताधिक्य त्यांना पडलं. परळीचा निकाल शंभर टक्के बदलला असता नसता हा वेगळा मुद्दा आहे, परंतु तिथं जर स्थानिकचा उमेदवार दिला असता तर लढत आणखी स्ट्रॉंग झाली असती. धनंजय मुंडेला तिथं थोडे एफर्ट जास्त करावे लागले असते. राज्याचा काही जरी कल असला तरी बीड जिल्ह्याची निवडणूक ही जिल्ह्याच्या वातावरणावर, जिल्ह्याच्या राजकारणावर जास्त प्रमाणात होती.
स्वातंत्र्याची शंभरी पूर्ण केलेला भारत कसा असेल? एन एच फोर, समृद्धी आणि शक्तीपीठ महाराष्ट्राच्या हायवे संस्कृतीचं वास्तव नक्की काय आहे? आर्टिफिशियल इंटेलिजन्स माणसाचा स्पर्धक होणार का? बदलत्या काळाप्रमाणे आपलं खाणंही बदलतंय का? महाराष्ट्राच्या विकासाचा तिढा नेमका काय आहे? अशा असंख्य प्रश्नांची उकल करणारा, विविध रिपोर्ताज आणि दिग्गज लेखकांच्या लेखांनी सजलेला व्हायटल कंटेंट नेटवर्कचा फ्युचरिस्टिक दिवाळी अंक द इनसाईट. अंक घरपोच मागवण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा.
नमस्कार, मी रोहित हरीफ, द पॉलिटिक्समध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. महाराष्ट्राच्या निवडणुकांचे निकाल लागलेले आहेत आणि महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार हे पुन्हा एकदा येते असं दिसतंय. अद्याप महायुतीमधनं मुख्यमंत्री कोण होणार याच्यावर वेगवेगळं राजकारण जरी सुरू असलं तरी आता निकालाचे जे आकडे समोर येत आहेत त्यातनं प्रत्येक ठिकाणी आहे आकडेवारी समोर आलेली आहे आणि त्या आकडेवारीचे वेगवेगळे अर्थ, वेगवेगळे राजकीय इंटरप्रिटेशन केले जात आहे. बीड जिल्हा, या जिल्ह्याला महाराष्ट्राच्या राजकारणाची प्रयोगशाळा म्हटलं जातं. या बीड जिल्ह्याकडे कायम सगळ्यांचं लक्ष असतं. बीड जिल्ह्यात कुठला पक्ष आलाय, कुठला पक्ष येणार याच्यावरती बऱ्याच गोष्टी ठरत असतात. दुसरी गोष्ट अशी होती की यंदा महाराष्ट्रामध्ये जरांगे फॅक्टरमुळे बीड जिल्ह्याचं राजकारण हे ते ढळून निघालं होतं आणि बीड जिल्ह्याच्या राजकारणावरती जरांगे फॅक्टरचा मोठा प्रभाव असेल असं म्हणलं जात होतं. पण प्रत्यक्षात जेव्हा आकडेवारी आली तेवढा तो प्रभाव फारसा दिसून आला नाही. बीड जिल्ह्यात नेमकं काय घडलंय, बीड जिल्ह्याचं राजकारण काय, कोण जिंकलंय, कोण हरलंय आणि विजय उमेदवारांच्या विजयाचं आणि पराभूत उमेदवारांच्या पराभवाचं राजकीय अर्थ काय ते सगळं जाणून घेण्यासाठी आपल्यासोबत आहेत बीडमधले पत्रकार आणि ज्येष्ठ वार्ताहर दत्ता देशमुखजी. दत्ताजी, तुमचं खूप खूप स्वागत आहे त्या पॉलिटिक्समध्ये. बीड जिल्ह्यातल्या राजकीय घडामोडी तुम्ही बघताय.
धन्यवाद.
मला तुम्हाला पहिल्यांदाच विचारायला आवडेल की बीड जिल्ह्यामध्ये जे काही निकाल लागलेले आहेत त्यातनं एक गोष्ट अशी दिसून येते ती म्हणजे भाजप जरी महाराष्ट्रात मोठा पक्ष ठरला असला तरी बीडमध्ये मात्र भाजपची कुठेतरी राजकीय पिछेहाट झाल्याचं दिसतंय. काय सांगते आकडेवारी आणि तुमचं राजकीय इंटरप्रिटेशन काय सांगतं?
हे पहा, दिवंगत लोकनेते गोपीनाथराव मुंडे यांची बीड ही राजकीय जन्मभूमी आणि कर्मभूमी आहे. एकोणीसशे साधारण ऐंशी पासून मुंडे, दिवंगत मुंडेंच्या राजकारणामध्ये बीड जिल्ह्यात काँग्रेस विरुद्ध भाजप, मुंडेंना बीड जिल्ह्यात भाजपची मुहूर्तमेढ रोवली. बीड जिल्ह्यातून महाराष्ट्रभर त्यांना भाजप वाढवला. त्या काळी जी काही युती होते शिवसेना आणि भाजपची युती, तर त्यावेळेस बीड जिल्ह्यामध्ये सात विधानसभा असत, आता सहा आहेत. तर सात पैकी त्या काळी सहा विधानसभा शिवसेनेकडे आणि एकच विधानसभा सॉरी पाच जागा शिवसेनेकडे असत आणि दोन जागा भाजपला असत. परंतु मुंडेंना आपल्या राजकीय कौशल्यानं, आपल्या राजकीय क्षमतेनं शिवसेनेला एक जागा आणि भाजपला पाच जागा असा फॉर्म्युला केला आणि बीड जिल्ह्यात पाच जागेवर भाजप लढत असे. आता अलीकडे जर पाहिलं, नव्याण्णवला ज्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना झाली त्यावेळेस पासून राष्ट्रवादी विरुद्ध भाजप असे दोन बीड जिल्ह्यात जे ताकदवान पक्ष आहेत ते एकमेकांच्या समोर असत. आता पंकजा मुंडे तशा निवडून पहिल्यांदा दोन हजार नऊ ला आल्या, परंतु दिवंगत मुंडे नंतर दोन हजार चौदाची जी पहिली निवडणूक झाली आणि बीड जिल्ह्यात आणि महाराष्ट्रात त्यांना जे भाजपसाठी काम केलं, बीड जिल्ह्याचं नेतृत्व केलं, त्यावेळेस बीड जिल्ह्यात पाच जागा भाजपच्या आल्या होत्या आणि एकमेव बीडची सहावी जागा राष्ट्रवादी काँग्रेसची जयदत्त क्षीरसागर आले होते. परंतु आता जर आपण पाहिलं तर भाजपनं लढवितानाच फक्त दोन जागा लढवल्या, राष्ट्रवादी काँग्रेसनं ज्यांची एक जागा यायची त्यांना पाच जागा लढवल्या. म्हणजे एका ठिकाणी मैत्रीपूर्ण लढत झाली आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या तीन जागा आल्या आणि भाजपच्या जागाच दोन आल्या, म्हणजे त्यांना शंभर टक्के तो निकाल लागलेला आहे. मुद्दा असा झाला की महायुतीमध्ये ज्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेसची एंट्री झाली ते महाराष्ट्राच्या राजकारणात काय परिणाम झाले याच्यापेक्षा बीड जिल्ह्याच्या राजकारणावर त्याचे मोठे परिणाम झाले, कारण तो ताकदवान आणि मोठा पक्ष असलेला तो भाजप सोबत आल्यामुळं भाजपला पहिल्यांदा राष्ट्रवादीनं बीड जिल्ह्यात भाजपला कुठंतरी अडकवलंय, कुठंतरी थांबवलंय असं आहे. त्याच्यामुळे आता राष्ट्रवादीची बीड जिल्ह्यात ताकद वाढली आणि भाजपची ताकद, पंकजा मुंडेंच्या नेतृत्वाखालच्या भाजपची ताकद कमी झाली. म्हणजे जागा दोनच आल्यात, आता मी तुम्हाला सांगितलं जसं बीड जिल्ह्यात फक्त दोन जागा आल्या.
बीड जिल्ह्यात भाजपची पिछेहाट झाली असं आपण म्हणतोय, पण आता आपण जर का बघितलं तर जरांगे फॅक्टर हा खूप बोलबाला होता या फॅक्टरचा निवडणुकांआधी. निवडणुकांनंतर मात्र मराठा मतं जी आहेत ती विभागली गेलेली दिसत आहेत किंवा मराठा मतांचा प्रभाव तितकासा निर्णायक राहिलेला नाही असं वाटतंय. तुमचं काय ऑब्झर्वेशन आहे की जरांगे फॅक्टर या विधानसभा निवडणुकीत बीडमध्ये खरंच किंग मेकर किंवा निर्णायक ठरला का?
त्यांना निवडणुकीच्या पूर्वी निवडणूक लढवणार नाही लढवणार अशा एक काही द्विधा भूमिका होत्या आणि पण निवडणुका ज्यावेळेस लागल्या त्यावेळेस त्यांना स्पष्टपणे सांगितलं की तुम्हाला कुणाला आणायचे ते आणा आणि तुम्हाला कुणाला पाडायचे ते पाडा.
दुसरी गोष्ट होती अशी होती की बीड जिल्ह्यामध्ये आता आपण जरांगे फॅक्टरचा जो उल्लेख केला, तर दुसरा एक उल्लेख करावा लागेल की बीड जिल्ह्यामध्ये जो मुंडेंचा जिल्हा आहे त्या मुंडेंच्या जिल्ह्यामध्ये लक्ष्मण हाकेंच्या शब्दाला देखील मान मिळालेला आहे. म्हणजे पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे जे ओबीसीचे मास लीडर आहेत दोघं पण, आणि दोघं पण महायुतीसाठी काम करत होते. महायुतीचं त्यांचं म्हणणं आहे की आम्ही प्रामाणिक काम केलं, परंतु तरीही हाके म्हणल्यानंतर आष्टीमधून भीमराव धोंडे असतील, गेवराईमधून प्रियंका खेडकर असतील, माजलगावमधून माधव निर्मळ आणि बाबरी मुंडे असतील, ह्यांना अपक्ष निवडणुका लढवल्या. धोंडेंना साठ हजार मतं मिळाली, प्रियंका खेडकरांना तीस एकतीस हजार मिळाली, माधव निर्मळला चौतीस हजार मतं मिळाली, जे की दोन्ही मुंडे म्हणत होते ह्यांच्याशी आमचा संबंध नाही. म्हणजे त्यांच्या जिल्ह्यात ज्यांच्याशी मुंडेंचा संबंध नाही परंतु हाकेंचा संबंध आहे, त्या ओबीसी उमेदवाराला पण बीड जिल्ह्यात मतं मिळालेली हे आपल्याला नाकारता हे पण नाकारता येणार नाही. कारण मुंडे पंकजा मुंडेंना निवडणुकीच्या दोन दिवस अगोदर जे भाजपचे बाबरी मुंडे आहेत जे माजलगावमधून उभारले होते त्यांच्याबद्दल स्पष्ट व्हिडिओ केला की ह्यांच्याशी माझा संबंध नाही, मी त्यांना पद दिलेले आहेत, त्यांना त्या म्हणजे त्यांना गृहीत धरू नका, तरीही त्यांना अठरा हजार मतं मिळाली. म्हणजे हाकेंच्या शब्दाला मान मिळाला. जे मुंडे भावंड ओबीसींची मतं महायुतीच्या उमेदवाराला मागत होती ती सुद्धा मतं शेवटी ओबीसी उमेदवारांनाच मिळाली, ही पण बाजू आहे. आणि ज्या जरांगे फॅक्टरीला गृहीत धरून राष्ट्रवादी काँग्रेस चालत होती त्यांच्यावर जी भिस्त होती तर ती मला वाटतं ती कुठेतरी भिस्त ढासळली.
ह्याच्या पुढचा मुद्दा जर का बघितला तर तुम्ही आता बाबरी मुंडेंचं नाव घेतलं, तसंच आष्टी मतदारसंघात देखील सुरेश धस आणि मुंडे यांचं फारसं गणित जुळलेलं नव्हतं, समीकरण बिघडलेलं होतं. धस यांनी आष्टीमध्ये सभा घेतली आणि त्याच्यानंतर त्यांनी मुंडेंवर टीका केली निवडणुकीचा निकाल लागताच. हे आष्टीमध्ये नेमकं काय राजकारण झालं? धस आणि मुंडे यांच्यात नेमकं काय बिनसलेलं आहे?
आता लोकसभा निवडणुकीपासून त्यांच्यात मला वाटतंय थोडं एक संशयाचं मळब असावं दोघां म्हणजे पंकजा मुंडेंना किंवा त्यांच्या पंकजा मुंडेंना म्हणावं का नाही म्हणावं, परंतु त्यांच्या पंकजा मुंडेंच्या समर्थकाला कुठंतरी असं वाटत असावं की धसांना म्हणावी तेवढी लोकसभेला पंकजा मुंडेंना मदत केली नाही. तर मुद्दा असा झाला की तिथून अं, ज्यावेळेस भाजपची उमेदवारी सुरेश धसांना मिळाली, जी की जागा राष्ट्रवादी काँग्रेसचा तिथून आमदार बाळासाहेब आजबे होते, ती जागा सुरेश धसांना मिळाली आणि लागलीच राष्ट्रवादी काँग्रेसनं पण बाळासाहेब आजबे यांना उमेदवारी दिली आणि मैत्रीपूर्ण लढत म्हणले. तर त्यावेळेस धसांनी संताप व्यक्त केला की हे नेमकं कुठून ठरलं, कोणाच्या बंगल्यात कोणी एकत्र आले, कोणी एक वाजता, असे त्यांना की त्यांचा रुख होता कुठंतरी की हे जाणीवपूर्वक आपल्याला अडकविण्यासाठी आजबेंना उमेदवारी दिली. त्याच्यानंतर मैदानात हे पण कायम राहिले भीमराव धोंडे जे की भाजपचे माजी आमदार होते. आणि ती निवडणूक अशी रंगा पंकजा मुंडे केजच्या भाषणात असं म्हणाले की माझा एकच उमेदवार आहे, म्हणजे नमिता मुंदडांसाठी त्यांना भाषण केलं, माझा एकच उमेदवार आहे म्हणजे धस माझे उमेदवार नाहीत. आणि त्याच वेळेस त्यांचे समर्थक म्हणत होते की धसांची जी उमेदवारी आहे ती त्यांना थेट आणली, पंकजा मुंडेंना डावलून आणली. तसं ते दोघात कुठेतरी अंतर पडत होतं. परंतु पंकजा मुंडेंना त्यांच्यासाठी सभा पण घेतल्या, शिरूरला असेल किंवा कड्याला असेल, दोन सभा पण घेतल्या. परंतु निकालानंतर सुरेश धस थेटपणे म्हणले की तुम्ही मला पाडण्यासाठी प्रयत्न करायला नको होते. त्यांना त्यांचे काही दावे पण आहेत, काही व्हिडिओ पण ते पोस्ट करतायत जे की पंकजा मुंडेंचे समर्थक आहेत, जे भीमराव धोंडेसाठी प्रयत्न करत आहेत. त्यांचं म्हणणं आहे काही पंकजा मुंडेचे पीए असतील किंवा प्रीतम मुंडेंचे पीए असतील त्यांना सुद्धा माझ्या विरोधात फोन केले, असा त्यांचा दावा आहे. याच्यावर आणखी पंकजा मुंडे थेट काही म्हणलेले नाहीत, परंतु निकालानंतर त्यांना थेट थेट पंकजा मुंडेवर आरोप करून दाखवून दिले की आता, आणि त्यांना हे सुद्धा म्हणले की तुम्ही माझ्यासारखा एक सहकारी गमावलाय, म्हणजे आता तुमचा माझा संबंध नाही, हे त्यांना तिथून स्पष्ट करून टाकले.
आपण आष्टी मतदारसंघाबद्दल बोललो, पण आता विषय येतो तो म्हणजे बीड मतदारसंघाचा, बीड विधानसभा मतदारसंघाचा, बीड शहर. तर बीड शहरामध्ये जरांगे फॅक्टर खूप प्रभावी होता आणि जरांगे फॅक्टरमुळं क्षीरसागर जे आहेत, संदीप क्षीरसागर, ते निवडून आले असं म्हटलं जातंय. खरं तर क्षीरसागर हे ओबीसी समाजातून येतात आणि याच बीड शहरामध्ये मराठा समाजाचा उद्रेक झाला होता, क्षीरसागरांचं घर जाळलं होतं. पण मग लोकसभेनंतर विधानसभेला अशी गणितं काय बदलली की त्यामुळे मराठा समाजाने ओबीसी उमेदवाराला मतदान केलं आणि जरांगे फॅक्टर हा तुतारीच्या पाठीशी उभा राहिला?
नाही, इथलं राजकारण थोडं समजून घेतलं पाहिजे की शिवसेनेचे अनिल जगताप आणि शिवसंग्रामच्या अध्यक्षा ज्योती मेटे मराठा समाजातून कुंडलिक खांडे असतील, ह्यांच्या पण उमेदवाऱ्या होत्या. तर त्याच्यातून ह्या प्रामुख्यानं मेटे किंवा जगताप या दोघांपैकी कोणाला तरी जरांगेंना पाठिंबा द्यावा असं जे समाजातले काही प्रतिष्ठित घटक आहेत ते जरांगेंकडे प्रयत्न करत होते. परंतु त्यांचं म्हणणं काय होतं, दोघातलं तुम्ही सगळे मिळून ठरवा आणि एक नाव सांगा, मी एक एकाला एक का म्हणू, म्हणजे एकाला मी कसा टाळू शकतो आणि एकाला पाठिंबा मी कसा देऊ शकतो, तुम्ही एक नाव ठरवून आणा. तर हे काही शेवटपर्यंत ठरलं नाही, कुणी दोघांपैकी माघार घ्यायला तयार झालं नाही. साहजिकच त्याच्यामुळं ते मताचं फ्रॅक्शन झालं. त्यांना मग तसा पाठिंबा द्यायचा असता जरांगेंना तर मग ह्या ज्योती मेटे, अनिल जगताप किंवा कुंडलिक खांडे यांना दिला असता. परंतु त्यांना एक भूमिका घेतली की दोघांपैकी जर एक असेल तर मी विचार करतो, पण तसं ते शेवटपर्यंत झालं नाही. बरेचदा बैठका झाल्या, समाजातल्या मराठा सेवकांना बैठका घेतल्या, त्या दोघांना एकत्र बसवलं की कुणीतरी एक जण माघार घ्या, आपण त्यांचा पाठिंबा घेऊ. परंतु ते न झाल्यामुळं मतदारांनी एक हे केलं, आपलं आपलं डिसाईड केलं की आता कोण विन होऊ शकतो किंवा आपल्याला थोडा सुईचा कोण आहे, त्या पद्धतीनं मताचा कौल झाला.
जेव्हा जरांगे फॅक्टरचा विषय येतो तेव्हा असं म्हणता येईल का की जरांगे फॅक्टरमुळे महायुतीला बीडमध्ये फायदा झाला, म्हणजे ओबीसी मतांचं ध्रुवीकरण झालं आणि हे ओबीसी समाज जो आहे तो एक हाती एक गठ्ठा हा कुठेतरी महायुतीच्या, मग पक्ष कुठलाही असो.
नाही नाही नाही, काय झालं, बीड जिल्ह्यातली निवडणूक ही तशी व्यक्तिभोवती झाली, तुम्ही समजून घ्या. ही आघाडी भोवती नाही झाली, ओबीसी भोवती नाही झाली, मराठ्या भोवती नाही झाली. आता मी तुम्हाला सांगितलं की माजलगाव मतदारसंघामध्ये माधव निर्मळांना चौतीस हजार मतं पडले, जे की ओबीसीचे होते, ज्यांना अं, म्हणजे मुंडेंचे फोटो वापरले, हाकेंचा फोटो वापरला, हाकेंना सभा घेतली, अठरा हजार मतं ह्यांना मिळाली बाबरी मुंडेला, म्हणजे पन्नास हजार मतं बाजूला गेली ना इकडं, तरी तिथं राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रकाश सोळंके निवडून आले. गेवराईमध्ये बघितलं तर तीस एकतीस हजार मतं बाजूला गेले, तरी तिथं बेचाळीस हजारांना विजयसिंह पंडित निवडून आले. सुरेश धसांच्या बाबतीत साठ हजार मतं जे ओबीसीचे भीमराव धोंडे त्यांना पडली, तरी सुरेश धस पंचाहत्तर हजाराच्या काही त्याच्यापेक्षा जास्त मताने निवडून आले. बीडची निवडणूक प्रामुख्यानं चेहऱ्याभोवती ठरली आणि फायदा एक झाला की मतांचं मोठ्या प्रमाणावर ध्रुवीकरण झालं, उमेदवारांची संख्या मोठ्या प्रमाणावर होती. म्हणजे माजलगावमध्ये चौतीस उमेदवार होते, बीडमध्ये एकतीस उमेदवार होते, असं प्रत्येक एकशे एकोणचाळीस सहा मतदारसंघामध्ये एकशे एकोणचाळीस उमेदवार होते. महायुतीचं प्लॅनिंग चांगलं झालं, त्या त्या उमेदवारांना आपल्या विरोधातली मतं ही कशी फुटतील ह्याचे प्रयत्न केले. तसं जर एक गट्टा मतं तुम्ही ओबीसीचे म्हणला असता तर मग मी तुम्हाला आता आकडे सांगितले की साठ बासष्ट हजार धोंडेंना पडलं, एकतीस हजार खेडकरांना पडलं, तसं नाही, त्या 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 व्यक्तीभोवती झाली आणि मतांचं त्या उमेदवारांचे जे काही रिलेशन्स आहेत त्यानुसार त्यांना मराठा उमेदवाराला ओबीसी मतं पडली ना. हाकेंचा नारा काय होता, ओबीसीचे निवडून आणा, तरी बीड जिल्ह्यात ओबीसीचे दोन आले, मराठ्याचे तीन आले आणि एक केज अनुसूचित जाती. तसं ही व्यक्तीभोवती झाली, इथं तसा फारसा ते हे भेटला म्हणजे जातीवाद असं म्हणता येणार नाही.
मूळ पंकजा मुंडे यांच्या राजकारणाबद्दल बोलूया की लोकसभेला पराभव झाला आणि आता विधानसभा निवडणुकीमध्ये असं म्हणलं गेलं आणि चर्चा आहेत की नमिता मुंदडांना पण त्यांनी आतून फारशी मदत केली गेली नाही किंवा धसांचा आणि पंकजा मुंडेंचा तर वादच झाला, म्हणजे तिथं पण धसांनी सरळ सरळ पंकजा मुंडेंवरती आरोप केला की तुम्ही आम्हाला मदत केली नाही. आता ह्याच्या पुढं बीड जिल्ह्यातलं पंकजा मुंडे यांचं राजकारण कसं असणार?
तिथलं राजकारण असं आहे की पंकजा मुंडे यांनी निखटून सांगितलं की ही एकमेव सीट माझी आहे. त्यांना दोन सभा घेतल्या, परत तिथं जे काही भाजपचे काही नाराज होते त्यांचं त्यांना त्यांना समजून सांगितलं. प्रीतम मुंडे गावोगाव फिरल्या, त्यांना प्रचंड नमिता मुंदडांसाठी कष्ट घेतलेले आणि ऐन वेळेला तो जो निकाल आहे जे की भाजपमधून ज्यांना भाजपमध्ये होते पण राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला आणि त्यांना माजलगावची उमेदवारी पाहिजे होती रमेश आडसकर, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाची, मिळाली नाही, परंतु त्यांचं केजमध्ये त्यांचं पण प्रस्थ आहे. तर आपल्याला जो पक्ष उमेदवारी देत नाही त्याला पाडलं पाहिजे म्हणून आडसकरांनी शेवटच्या दोन दिवसामध्ये मुंदडांना मदत केली आणि ते सीट निवडून आले. पंकजा मुंडेंना त्या सीटसाठी प्रचंड मेहनत घेतलेली, असा मला डाऊट थोडाफार काही एखादा व्यक्ती कुणी स्वतःच्या पातळीवर असेल तर असू शकेल, पण मला तिथं पंकजा मुंडेंच्या केसच्या बाबतीत मला तसा काहीही डाऊट वाटत नाही.
तर याच अनुषंगाने पुढचा प्रश्न येतो तो म्हणजे परळी विधानसभा मतदारसंघातला. परळी विधानसभा मतदारसंघामध्ये धनंजय मुंडेंना विक्रमी मताधिक्य मिळाले आणि तुम्ही जसं मगाशी म्हणालात की व्यक्ती केंद्रीय निवडणूक होती आणि बीडमधली म्हणजे, आणि जरांगे फॅक्टरचा परिणाम नव्हता, तर मग या जो धनंजय मुंडेंना जे मताधिक्य मिळाले त्याच्यावरनं असा राजकीय अर्थ काढता येईल का की परळीमध्ये मराठा, ओबीसी, मुस्लिम तीनही गटांनी धनंजय मुंडे यांना भरभरून मतदान केलं?
उघडच आहे ना, आकडेवारी जर पाहिली तर ती तशीच आहे. मी तुम्हाला सांगितलं की त्या त्या मतदारसंघाच्या गणितानुसार, त्या त्या व्यक्तींच्या गणितानुसार ही मतदान झालेलं आहे. ओबीसी पूर्ण इकडंच गेलं किंवा इकडंच नाही गेलं, मराठा इकडं, असं नाही झालं. म्हणून धनंजय मुंडेला जे एक लाख बेचाळीस हजाराचं मताधिक्य आहे ते तेवढं मताधिक्य त्यांना पडलं. म्हणजे त्यांच्यासोबत सगळ्याच समाजाचे घटक त्यांच्यासोबत गेले. पंकजा मुंडेंना त्यांच्यासाठी दोन तीन सभा घेतल्या, त्या त्यांच्यासोबत होत्या.
महाविकास आघाडीची जी काही पिछेहाट बीड जिल्ह्यात झाली त्याचा कसं विश्लेषण करता येईल की त्यांचे उमेदवार द्यायला चुकले ते महाविकास आघाडी का त्यांना अंदाज आला नाही मतदारांचा, का लाडकी बहीण योजना आणि जातीपातीच्या राजकारणामुळे त्यांचे उमेदवार पडले?
महायुतीला जो फायदा झाला, जो निकाल त्यांच्या मॅन्डेट त्यांच्या बाजूने गेला, त्याचे प्रामुख्याने कारण लाडकी बहीण तर आहेच, परंतु त्यांचं जे परफेक्ट प्लॅनिंग होतं की उमेदवारांची संख्या जास्त राहिली पाहिजे, म्हणजे आपल्याला थोडक्या मतामध्ये निवडून येता येतं, हे त्यांचं गणित परफेक्ट ठरलं. आणि राष्ट्रवादीचा ते जे लोकसभेची लाट होती त्या अंदाजावर गेले. उमेदवारी देताना ओव्हर कॉन्फिडन्स नडला. म्हणजे आता आपण एक उदाहरण जर घेतलं तर आष्टीमध्ये पाहिलं तर थोडा ठीक आहे, महबूब शेख हे राज्यात संघटनेत काम करतात, युवक संघटनेत काम करतात, परंतु धस, धोंडे, दरेकर, बाळासाहेब आजबे यांच्याशी लढायचे. आता त्यांच्यापैकी एखादा कुणीतरी उमेदवार पक्षाला मिळाला असता ताकदीचा, तो सोडला. दुसरीकडं अं, म्हणजे माजलगाव मधून रमेश आडसकरला पक्षात प्रवेश दिला, परंतु त्यांना उमेदवारी जे भाजपचे विधानसभा अध्यक्ष होते मोहन जगतापांना दिली. तिथं जर त्यांना उमेदवारी दिली असती तर केजचं सीट शुअर झालं असतं. तिथं कॉन्फिडन्स म्हणजे पाच सहा हजारांनाच ती माजलगावची सीट पडली. तिथं आडसकरांना अडतीसशे एकोणचाळीस हजार माजलगावमध्ये मतं घेतलेत. दोन्हीची काही त्यांना जगतापांना पडलेले साठ आणि आडसकरांना पडलेले चाळीस हा एक लाख मतं झाले नसते, परंतु त्याच्यातले काही मतं वाढून त्यांची विनिंगचे चान्सेस जास्त होते आणि शुअर एक होतं की केजमध्ये येत होतं. परंतु जे वर म्हणजे उमेदवारी देताना जो काही पक्षातल्या नेत्यांना जो एक इंटरेस्ट जपला, पक्षाच्या हितापेक्षा मी म्हणेल ते, हा जो काही एक इंटरेस्ट जपला गेला. माझी अशी माहिती आहे की काही उमेदवारी देताना पक्षाध्यक्ष शरद पवारांना देखील म्हणजे त्यांचं सुद्धा फारसं हे होऊ दिलं नाही, दुसऱ्या गटांना आपल्याला पाहिजे तशा उमेदवारी दिल्या. तर परळीचा निकाल शंभर टक्के बदलला असता नसता हा वेगळा मुद्दा आहे, परंतु तिथं जर स्थानिकचा उमेदवार दिला असता तर लढत आणखी स्ट्रॉंग झाली असती. धनंजय मुंडेला तिथं थोडे एफर्ट जास्त करावे लागले असते, त्याचे त्याचा परिणाम झाला असता. आमची बीड जिल्ह्याची निवडणूक कधीही पहा की राज्याचा काही जरी कल असला तरी बीड जिल्ह्याची निवडणूक ही जिल्ह्याच्या वातावरणावर, जिल्ह्याच्या राजकारणावर जास्त प्रमाणात होते.
आता इथून पुढं हे जे काही निकाल आहेत विधानसभेचे, म्हणजे लोकसभा निकालानंतर बीड जिल्ह्यातलं राजकारण परत एकदा ढवळून निघालं होतं. आता विधानसभेचे निकाल लागलेत आणि महायुतीला जबरदस्त यश मिळाले, पण आपण म्हणतो तसं भाजपचे आकडे मात्र कमी झालेले आहेत. या सगळ्या घडामोडींच्या पार्श्वभूमीवरती इथून पुढं या निकालाच्या बीडच्या राजकारणावरती काय परिणाम होतील? म्हणजे मला विचारायचं असं आहे की भाजप आता आक्रमकपणे पक्षविस्तार करेल का कुठेतरी भाजपच्या दोनच जागा या जिल्ह्यातून आलेल्या आहेत, ज्या आधी जास्त जागा होत्या, त्यामुळे कुठेतरी पंकजा मुंडे बॅकफुटवर गेल्यात या कमी जागांमुळे?
बीड जिल्ह्यात कुठलेही पदाधिकारी निवडू असू द्या, उमेदवारांच्या निवडी असू द्या, ह्याच्यात अगोदर तर मुंडेचं काय राज्यावरच हे होतं, त्यांची हुकमी एक्का होते राज्यावरच त्यांचं. नंतरच्या काळात पण मग चौदाची निवडणूक असू द्या, एकोणीसची निवडणूक असू द्या, पंकजा मुंडेचाच प्रभाव सगळ्या उमेदवारी वाटप असेल, पदाधिकारी निवडी असेल, जिल्हाध्यक्ष कुणाला करायचं कुणाला नाही, हे हे पूर्णपणे पंकजा मुंडे ठरवत होते. आता पक्ष तुम्हाला म्हणजे जो पाच जागा निवडून आणत होता तो लढलाच दोन जागा. आता संघटना विस्कळीत झाली, त्याच्यातले त्याच्यात जे दोन आमदार निवडून आले तो एक पंकजा मुंडेंना म्हणतो किंवा तुमचा माझा संबंध नाही. तर आता भाजप पक्ष आणि पंकजा मुंडे ह्या दोघांना देखील बीड जिल्ह्यात पक्षाचं संघटन वाढावं लागेल. पंकजा मुंडेंना पण आता धसासारखा माणूस जर विरोधात असेल तर आपल्या बाजूने पण एक स्ट्रॉंग फळी कशी असेल, म्हणजे आता ते बीड जिल्ह्यापुरतं जर पाहिलं तर त्यांच्यासोबत मग एकच नमिता मुंदडा, एकच आमदार आहे, ठीक आहे, बाहेरून मेघना बोर्डेकर आहेत किंवा मोनिका राजळे आहेत किंवा त्यांचे फॉलोअर्स आमदार आहेत, त्यांना भरपूर ठिकाणी सभा घेतल्या, त्यांना फॉलो करणारे आहेत, त्यांची राज्यभर ताकद आहे. म्हणजे बीड जिल्हा जे होम पिच आहे ते होम पिच त्यांना सुद्धा पुनर्बांधणी करावं लागणार आहे, कारण त्यांचा हक्काचा जो मतदारसंघ आहे जिथं चाळीस वर्षापासून गोपीनाथराव मुंडेंनी कमळ चिन्ह लावलं, उगविलं, मोठं केलं, ते कमळ चिन्ह कालच्या निवडणुकीत परळी मतदारसंघात नव्हतं. त्यांना सगळीकडे बीड जिल्ह्यात भाजपची बांधणी करावी लागेल. स्वतःचा स्वतःसाठी सुद्धा आता नव्यानं चांगले सवंगडी जमा करावं लागतील. पंकजा मुंडेनं महायुतीसाठी काम केलं, म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेससाठी सभा घेतल्या, पण त्यांच्या पक्षासाठी काय आणि त्यांच्यासाठी काय? आता हे ज्या दोन डिफरंट गोष्टी आहेत त्या त्यांना आणि पक्षाला हे दोघांना समन्वयानं निवडावं लागतील. मग पक्षाचं जिल्हाध्यक्षपद आता प्रभारी आहे, ते नव्यानं पक्षाध्यक्ष निवडणं, बीड जिल्ह्यात बूथ बांधणी करणं, तालुक्याच्या ज्या समित्या आहेत म्हणजे पक्षाच्या समित्या, तालुका समित्या, त्याची पुनर्नियुक्त्या करणं, ह्या करणं आता जिल्हा परिषद निवडणुका लागणार आहेत. तर ते पंकजा मुंडे समोर आता त्यांना वेळ पण आहे आणि संधी पण आहे, त्यांना आता ते करा करणं भाग आहे. आणि पक्षानं पण बीड जिल्ह्याकडं निव्वळ राष्ट्रवादीच्या वटीत बीड जिल्हा घालायचा हा सुद्धा थोडा पक्षानं पण वरच्या पातळीवर विचार करणं गरजेचं आहे.
धन्यवाद दत्ताजी, तुम्ही आम्हाला वेळ दिला आणि बीडमधलं जे राजकारण आहे जिल्ह्यातलं ते तुमच्यामुळे आम्हाला उकलून घेण्यास, समजून घेण्यास मदत झाली. आमच्या सर्व प्रेक्षकांना मी सांगू इच्छितो की तुम्हाला जर का बीड जिल्ह्यातल्या राजकारणाबद्दल काही शंका असतील, काही तुमच्या प्रतिक्रिया असतील, तुमचे काही मतं असतील तर ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. आम्ही ते दत्ताजींपर्यंत नक्कीच पोहोचवण्याचा प्रयत्न करू. आणि तुम्ही जर का आमचा हा एपिसोड बघत असाल तर पॉलिटिक्स चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आत्ताचा कार्यक्रम बघितला त्याबद्दल धन्यवाद. Thank you.
धन्यवाद.